नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपला क्लासचा प्रिन्स कट ब्लाऊज क्लासचा हा तिसरा दिवस आहे. तर आज आपण इथे ब्लाऊजवरनं सुद्धा माप कशा पद्धतीने घ्यायचं ते सुद्धा बघणार आहोत आणि लगेच आपण इथे Paper cutting बघणार आहोत. तर Paper cutting हे संपूर्ण बघणार आहोत आणि स्लीवची कटिंग आपण या आधी 2-3 व्हिडिओच्या आधी आपण एक व्हिडिओ बघितलेला होता. तर 3 इंचाची sleeves कशा पद्धतीने कट करायची, तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही ते म्हणजे तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीनेच आपल्याला कटिंग करायचं आहे. म्हणजे आपल्या इथे पण जास्त वेळ न घेता आपण कमी वेळामध्ये इथे कटिंग करणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघा. ज्या कोणी नवीन ताई आहेत त्यांना शिकायचं असेल तर तुम्ही नवीन पासून स्टार्ट करू शकता. प्रिन्स कट ब्लाऊज हे म्हणजे कटिंग टिचिंग कशा पद्धतीने करायचं त्याच्यासाठी तुम्ही क्लास हे नवीन जॉईन करू शकता, अगदी फ्रीमध्ये आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे जुन्या प्रिन्स कट ब्लाऊजवरनं माप घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण इथे मेजरमेंट घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण बॉडी मेजरमेंट सुद्धा या आधी घेतलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मेजरमेंट घेणार आहोत. तर सेम येतं की नाही ते आपल्याला इथे फक्त बघायचं आहे आणि जे काही 2-3 पॉईंट्स आहेत ते तुम्हाला कशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये घ्यायचं आहे ते तुम्हाला इथे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर तुम्हाला कोणतं पण ब्लाऊज असू द्या, जुनं असू द्या, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे हुक आहे ना ते लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी इथे लावून घेतले आहेत. आता इथे आपण ब्लाऊज हा फोल्ड केलेला आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथून जी sleeves आपण जॉईन करतो तिथून जवळजवळ आपल्याला अर्धा इंचानंतर इकडे यायचं आहे थोडंसं, आणि त्याच्यानंतर आपल्याला हे टेप असं सरळ पकडायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता माझी ब्लाऊजची उंची ही 3.75 Inch आलेली इथे. हे बघा इथे 3.75 Inch. तर 14 Inch आपण घेतली होती बॉडी मेजरमेंटनुसार, तर 2 लाईनचं इथं फारसं काही फरक पडत नाही. ओके. आणि बॅक साईडच्या गळ्याची ही जी पट्टी असते, तुम्हाला मी ही पट्टी बोलली होती, तर ती सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर तुम्ही ब्लाऊज संपूर्ण ओपन करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि इथे आपण मोजून घ्यायचं आहे. तर इथे 3 इंचाची माझी ही पट्टी आलेली आहे. तर आपल्याला जी पूर्ण उंची ब्लाऊजची प्लस आपण 1 Inch घेणार आहोत, तर त्याच्यामधून आपल्याला 3 Inch वजा करून त्याच्यानंतर गळ्याची उंची टाकायची आहे. आणि बॅक साईडचा गळा हा डीप आहे आपला, इथे तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे आता छातीचं मेजरमेंट. पूर्ण उंची घेतल्यानंतर छातीचं मेजरमेंट आपण चौथा भाग घेतला तर हलकसं आपल्याला हा ब्लाऊज आहे ना अशा पद्धतीने हलक्या हाताने थोडंसं ओढून घ्यायचंय. तर इथे 9 Inch परफेक्ट आलेलं आहे आपलं. आणि तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा इथे मोजू शकता.
हे बघा इथे 18 Inch आपलं परफेक्ट आलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊजचं मेजरमेंट. त्याच्यानंतर आपल्याला इथे छातीचं मेजरमेंट तुम्ही इथून सुद्धा हुकच्या साईडने आपल्याला छातीचं मेजरमेंट मोजायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, सर्वात मेन म्हणजे टक्स कशा पद्धतीने मोजायचे, तर तुम्ही टक्स इथून पण मोजू शकता, म्हणजे आडवा टक्स अशा पद्धतीने मोजू शकता. तर इथे आपलं 3.5 Inch आणि एक लाईन इथे तर परफेक्ट आपलं इथे आलेलं आहे. आणि जी टकची उंची आहे तर ती ऑलरेडी आपल्याला माहिती, म्हणजे उभा टक्स जो कशा पद्धतीने आपण घेणार आहोत तर ते आपलं इथे शोल्डरमध्ये अर्धा Inch आपण दाबतो. ओके, हे शोल्डरमध्ये आपलं दाबलं जातं ते घ्यायचं अर्धा Inch आणि शिलाईमध्ये खाली आपलं कपडा जातो अर्धा Inch. अशा पद्धतीने 1 Inch ऍड करून आपण छातीच्या चौथ्या भागामध्ये 1 Inch ऍड करतो. तर ते मेजरमेंट टाकताना आपल्याला बघायचंच आहे. ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने हा आडवा टक्स तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला मुंडा राऊंड घ्यायचा आहे. तर इथे माझा मुंडा राऊंड हे 8 Inch आहे, तुम्ही इथे बघू शकता 8 Inch मुंडा राऊंड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाहीचा घेर सुद्धा आपण इथे मोजून घेणार आहोत. तर बाहीचा घेर इथे आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी 6.25 इंचावरती फिटिंग केलेली आहे आणि त्याच्यानंतर ही उंची घेतलेली 3 Inch. त्याच्यानंतर ही शोल्डरची पट्टी सुद्धा मोजून घ्यायची. तर शोल्डरची पट्टी माझी इथे 2.25 इंचाची आहे. तर जास्त पण मला शोल्डरची पट्टी आवडत नाही म्हणून मी इथे छोटी घेतलेली आहे. आणि हा जो फ्रंट साईडचा गळा आहे तो सुद्धा आपण इथे अगदी व्यवस्थित गोलाकार आकारामध्ये घेतलेला आहे. आता इथे कमरेचं मेजरमेंट राहिलेलं आहे आपलं, तर कमरेचं मेजरमेंट सुद्धा इथे आपण मोजून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही मेजरमेंट लगेच वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती येऊन, आता हे माझं स्वतःच आहे त्याच्यामुळे माझ्या लगेच लक्षात येतं. तर इथे अशा पद्धतीने आपला हा दुसरा भाग झाला, 14 Inch आलेला आहे, किंवा तुम्ही चौथा भाग सुद्धा इथे मोजू शकता. तर इथे 7 Inch माझं आलेलं आहे, म्हणजे 28चं आपलं कंबर इथे परफेक्ट आलेलं आहे. आता सर्व मेजरमेंट आपले प्रिन्स कट ब्लाऊजचे घेऊन झालेले आहेत. तर आता आपण इथे कार्डशीट पेपर घेतलेला आहे, ओपन साईड माझ्या साईडला ठेवलेली आहे. सर्वात पहिल्यांदा आपण बॅक साईडची कटिंग करणार आहोत. आता इथे संपूर्ण पूर्ण उंची आपली 3.75 Inch घेतली होती आपण, त्याच्यामध्ये आपल्याला 1 Inch ऍड करून आपण इथे 4.75 इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे 2 लाईन कमी आपण इथे 15 इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. आता इथे शिलाईमध्ये मी मोजकच कपडा दाबते, त्याच्यामुळे मी इथे परफेक्ट मेजरमेंट घेत आहे. तर अशा 2 लाईनचा डिफरन्स असेल तर तुम्ही डायरेक्ट 15 Inch उंची घेऊन घ्यायची, काही फारसा फरक पडत नाही. ओके, त्याच्यानंतर आता इथे आपण लाईन सरळ ड्रॉ करून घेतली. आता इथे आपलं बॅक साईडचा गळा हा कितीचा आहे, तर आपली 3 इंचाची पट्टी आहे. ओके, तर 3 Inch मध्ये आपण अर्धा Inch प्लस केलं, शिलाईमध्ये जाणार आपलं खालच्या बाजूला वरच्या बाजूला गळ्याच्या साईडनं. तर अशा पद्धतीने 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर आता गळ्याची उंची किती होणार आहे आपली इथे, तर 11 इंचाची आपली इथे गळ्याची उंची होणार आहे. 11ला थोडंसं एक लाईन आपली एक्स्ट्रा येते. ओके, तर अशा पद्धतीने 11 इंचाची आपली गळ्याची उंची असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं इथे, हे बघा अशा पद्धतीने मायनस केलं ना आपण, तर इथे आपण सपोज 15 घेतलं, 1 2 3, तर 3 Inch आणि हे अर्धा Inch, तर अशा पद्धतीने मायनस केलं ना आपला, तर इथे 11.25 Inch आपलं येतं, कारण आपण 3.75 इंचाची उंची घेतली होती, तर 11.25 इंचाचा आपला बॅक साईडचा गळा येतो. तर त्या हिशोबाने आपल्याला इथे शोल्डर घ्यायचा आहे. तर बॅक साईडचा शोल्डर हा थोडासा कमी घेणार आहे मी, तर हा शोल्डर घेणार आहे मी म्हणजे 4.75 इंचावरती, म्हणजे 5 इंचाला 2 लाईन कमी घेणार आहे, कारण आपला बॅक साईडचा गळा हा डीप आहे त्याच्यामुळं. आता तुम्ही म्हणणार की इथे जे आपण शोल्डर घेतलं होतं अंगावरती, जर तुम्ही अंगावरती शोल्डर घेत असतील अशा पद्धतीने, तर आपलं इथे 7.5 Inch आलं होतं, तर त्याच्यातून जवळजवळ बॅक साईडचा गळा हा 11च्या पुढे असेल तर तुम्हाला इथे 2.5 किंवा 2.75 Inch हा निम्म शोल्डर आपण घेतलं. ओके, आता इथे आपलं 15 Inch शोल्डर आलं होतं, तर त्याचा दुसरा भाग आपण इथे घेणार आहोत 7.5 Inch. तर 7.5 इंचावरती आपण इथे मार्किंग केलं आणि त्याच्यातून आपल्याला बॅक साईडचा गळा हा 11च्या पुढे असेल तर इथे आपल्याला हे जवळजवळ 2.5 2.75 Inch मायनस करायचं आहे. ओके, तर इथे मी किती 2.75 Inch मायनस केलं तर माझा हा शोल्डर किती आलेला आहे तो इथे आलेला आहे माझा, तुम्ही बघू शकता इथे माझं 4.75 Inch शोल्डर आलेलं आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याची लाईन, तर इथे मी 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण मला जास्त टाईट सुद्धा Blouse नको आहे आणि जास्त फिटिंग पण नको आहे, कारण जास्त पण टाईट Blouse घातलं की आपल्याला थोडंसं अवघडल्यासारखं होतं, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला थोडंसं किंचित लूजच ठेवायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जास्त टाईट तुम्ही घालत असतील तर तुम्ही टाईट वगैरे घेऊ शकता. आता इथे अर्धा Inch मी क्रॉस बॅक देणार आहे, हे क्रॉस बॅक देणं खूप आवश्यक आहे. हे दिल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आपलं जे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर आपलं इथे 36 Inch आपलं छातीचा चौथा भाग आहे, तर त्याच्यामुळे त्याचा आपला चौथा भाग घ्यायचा आहे ते म्हणजे 9 Inch येणार आहे. परंतु आपला बॅक साईडचा गळा हा 11 इंचाचा, 11.25 इंचाचा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यातून किती घेणार, इथे आपण मायनस करणार आहोत, तर आपण किती अर्धा Inch मायनस करणार आहोत. तर अर्धा Inch मायनस करणार म्हणजे इथे 9 इंचामधून अर्धा Inch डायरेक्ट मायनस करायचं आहे आपल्याला. तर इथे मी डायरेक्ट 8.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. फक्त बॅक साईडला आपल्याला हे लागू करणार आहोत आपण आणि 1.5 Inch मार्जिन. जर तुमचा इथे 10चा गळा असेल तर तुम्ही परफेक्ट इथे 9 इंचावरती तुम्हाला परफेक्ट मार्किंग करायचं आहे आणि तुम्ही इथे शोल्डर सुद्धा 5 इंचाचाच ठेवायचं आहे. Back side front side same shoulder ठेवायचं आहे. आता कमरेचं मेजरमेंट 28 आहे, त्याचा चौथा भाग घेणार आहोत आपण इथे 7 Inch आणि 1 Inch टक्स घेणार आहोत. 1 इंचाला थोडंसं कमी घेणार आहोत आपण इथे टक्स, 2 लाईनचा कमी घेणार आहोत आणि 1.5 Inch इथे आपण मार्जिन ऍड करणार आहोत, कारण टक्स सुद्धा जास्त घेतल्यानंतर जागा व्यापते आणि त्याच्यामुळे आपल्याला बॅक साईडला आपल्याला जास्त पण इंचाचा टक्स नको आहे. अशा पद्धतीने ही लाईन फिटिंगची आपण ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर आता आपण इथे मुंड्याचा शेप देण्यासाठी 1.25 इंचावरती इथे मार्किंग करणार आहोत.
त्याच्यानंतर आपण इथून हा अशा पद्धतीने शेप देणार आहोत. तुम्ही फ्रेंच कर्व जशा पद्धतीने सेट होईल त्या पद्धतीने तुम्हाला इथे ठेवायचं आहे. हे बघा, इथे ड्रॉ केल्यानंतर मी हलकसं अशा पद्धतीने खालच्या बाजूला हे घेणार आहे, म्हणजे हा शोल्डरचा मी इथे उतार देणार आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, मुंडा राऊंड आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मुंडा राऊंड आपला इथे जवळजवळ किती आलेला आहे, 16 Inch मुंडा राऊंड आपला होता. त्याचा दुसरा भाग आपला इथे येणार आहे 8 येणार आहे. तर 8 इंचचा मुंडा राऊंड आपला परफेक्ट यायला पाहिजे. 8 इंचापेक्षा आपल्याला कमी घ्यायचं नाही, 2 लाईनचं लुजिंग झालं तरी पण चालेल, परंतु फिटिंगमध्ये अजिबात घ्यायचं नाही. किंवा तुमचं इथे हा जो राऊंड आहे तो तुमचा इथे 7.5 येत असेल तर तुम्हाला तो वाढवून घ्यायचा आहे. तुमचं समजा 7.75 2 लाईनचं कमी पडत असेल तरी सुद्धा तुम्हाला हा व्यवस्थित परफेक्ट 8 इंचाच्या पुढे तुमचं 8 Inch 2 लाईन गेलं तरी सुद्धा हरकत नाही, परंतु कमी नको यायला पाहिजे हे लक्षात ठेवायचं, नाही तर इथे ब्लाऊज आपला हा टाईट होऊ शकतो, मुंड्यामध्ये खासल्यासारखं होणार. त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं 2 लाईनचं लुजिंग ठेवलं तरी सुद्धा हरकत नाही. आता इथे आपण मुंडा राऊंड सुद्धा मोजून बघणार आहोत. त्याच्या आधी आपण इथे गळ्याची रुंदी घेणार आहोत. तर गळ्याची रुंदी इथे 2 इंचाचे सेम ठेवणार आहोत. फ्रंट आणि बॅक साईडची गळ्याची रुंदी माझी सेम असते इथून, आणि आपले हे 11.25 इंचावरती मी इथे मार्किंग करून घेत आहे. इकडे पण 11.25 इंचावरतीच मी मार्किंग करून घेणार आहे. आणि इथून आपल्याला आता तुम्हाला गळा किती डीप हवा असेल त्यानुसार तुम्हाला इथे हे मार्किंग करायचं आहे. तर इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग करत आहे. हे बघा, 3.5 किंवा 3.25 इंचावरती मार्किंग केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि इथे तुम्ही कोणता पण मटक्या गळ्याचा शेप वगैरे देऊ शकता किंवा तुम्ही राऊंड शेप सुद्धा इथे देऊ शकता. आता मी इथे सध्या राऊंड शेप दिलेला आहे. तर तुम्ही इथे आता आपला हा जास्त डीप गळा आहे त्याच्यामुळे इथे आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी 3 लाईनचा शोल्डर उतार दिला आहे. तर तो शोल्डर उतार ह्या पद्धतीने आपण इथून अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची. तर इथे थोडासा पॉइंट तयार होतो, त्याच्यासाठी आपल्याला पॉइंट होऊ नये म्हणून आपल्याला इथे काय करायचंय, तुम्ही अशा पद्धतीने ही एक लाईनने खाली यायचे, फक्त एक लाईनने खाली यायचं आहे आणि ती सरळ अशी ड्रॉ करून घ्यायची. तर तुम्ही म्हणणार की इथे उंची कमी होणार, तर अजिबात नाही. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवणार ना तर आपला हा गळा पण डीपली आहे तो बरोबर शोल्डर पण कव्हर करून घेतो आणि आपली उंची सुद्धा कव्हर करून घेत असतं डीप गळ्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला ही एक लाईनचा विचार जास्त करायचा नाहीये. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज घालणार त्यावेळेस तुमचं अगदी परफेक्ट बसणार. आणि बऱ्याच वेळा काय होतं, डीप गळा ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस आपलं बॅक साईडचं शोल्डर हे पुढच्या बाजूने झुकतं, तर ते पण कारण असतं. त्याच्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हे इथे हे जे मी सांगितलंय तुम्हाला हे पॉईंट ते लक्षात ठेवून तुम्हाला ह्या पद्धतीने ड्रॉ करून तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्याच्यानंतर इथून आपला अर्धा Inch हे शोल्डरमध्ये दाबा, म्हणजे आपण शिलाईमध्ये दाबणार आहोत. तर इथे मी ड्रॉ करून दाखवते.
त्याच्यानंतर इथून आपण आता मुंडा राऊंड मोजून बघणार आहोत. तर मुंडा राऊंड आपला इथे 8 Inch परफेक्ट यायला पाहिजे. तर माझं एक लाईन 8 Inch आणि एक लाईन येत आहे. हे बघा, एक लाईन इथे येत आहे. तर अगदी परफेक्ट आपला मुंडा राऊंड आलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. ओके, त्याच्यानंतर तुम्ही इथे टक्स तुम्ही इथून डायरेक्ट मी आता शिलाई आता इथे मी कमरेचं मेजर म्हणजे टक्स घेण्यासाठी तुम्ही डायरेक्ट मार्जिन साईज सुद्धा इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर किंवा तुम्ही इथून ही शिलाई मार्जिन सोडून इथून सुद्धा सेंटर घेऊ शकता. तर तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्हाला घ्यायचे. तर शक्यतो असं घेतल्यानंतर इथे जो आपला गळा असतो ना, तर तो डीप असेल तर त्यावेळेस आपल्याला हा टक्स घेणं खूप मुश्किल राहतं, त्याच्यामुळे मार्जिन साईज टक्स घेतलेलं खूप छान असतं. आता इथून आपण एक एक लाईनने दोन्ही बाजूला कमी घ्यायचंय. जसं की आपण दोन लाईनने टकची जी रुंदी होती ती कमी घेतलेली होती, त्याच्यामुळे ते आपल्याला इथे सुद्धा टकची उंची रुंदी आहे ती कमी घ्यायची दोन लाईनने. आणि इथे आपल्याला ही ड्रॉ करायची. टक्स ड्रॉ करताना किंवा शिवताना अगदी निमुळत्या पद्धतीने तुम्हाला शिवत घ्यायचं आहे आणि ड्रॉ सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे झाल्यानंतर आपल्याला डीप गळ्यामध्ये इकडनं काय करायचं आहे, जवळजवळ इथे मी 0.75 इंचाचा हे वरती अशा पद्धतीने हे उतार देणार आहे. तर इथे आपलं संपूर्ण इथे बॅक साईडचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. डीप गळा असेल, 11च्या पुढे गळा असेल तर तुम्हाला इथे बरोबर तुमचं चौथ्या भागामध्ये अर्धा Inch तुम्हाला हे मायनस करायचं आहे. तर आता इथे आपलं कोणकोणत्या मायनस होणार आहे तर ते मी इथे तुम्हाला पिंक कलरच्या स्केच पेनने इथे मार्किंग करून दाखवते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येणार आहे. अशा पद्धतीने हे आपलं मायनस होणार आहे. त्याच्यानंतर इकडे आपला हा इतका भाग हा सुद्धा मायनस होणार आहे. तर आता आपण ज्यावेळेस फ्रंट साईडची कटिंग करणार आहोत त्यावेळेस आपलं फ्रंट साईडला हे आपण मायनस पद्धतीने कटिंग करणार नाही, तर डायरेक्ट आपण चौथ्या भागानुसारच कटिंग करणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे आपलं इतकं मायनस होणार आहे. आता इथे आपण कटिंग करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला ह्या पद्धतीने हे मायनस करून घ्यायचं आहे बॅक साईडला. जितकं मी पिंक कलरच्या चॉक खडून पिंक कलरच्या स्केच पेनने मार्किंग केलं होतं ते इथे आपल्याला मायनस करून घ्यायचं आहे.
शोल्डर उतारा आपण नंतर देणार आहोत फ्रंट साईडचं कटिंग केल्यानंतर. ओके, तर अशा पद्धतीने हे आपलं बॅक साईडचं कटिंग झालेलं आहे. इथे आता आपण इथे फ्रंट साईडचं कटिंग करणार आहोत. तर फ्रंट साईडसाठी आपला आता जे आपण फॉर्मॅट बघितला होता प्रिन्स कट ब्लाऊजचा, ड्राफ्टिंग तुम्हाला मी दाखवली होती. तर हे आपलं फर्स्ट व्हिडिओ होता, पहिल्या क्लासमध्ये आपण ड्राफ्टिंग बघितली, तर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला इथे ड्राफ्टिंग करायची. तर सर्वात पहिल्यांदा आपलं मेन म्हणजे पॉईंट इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. कोणतं पण मेजरमेंट असू द्या तुम्हाला 1.5 इंचावरती किंवा जसं टक्स असेल तसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगतच जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिल्यांदा इथे 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करायची आपल्याला. आता इथे सर्वात पहिल्यांदा जे आपलं शोल्डर होतं ते 7.5 इंचाचं होतं. तर इथे बॅक साईडचा गळा आपला हा डीप होता, फ्रंट बाजूचा गळा आपला हा जवळजवळ 6.75 इंचाचा असणार आहे, म्हणजे 6.5 तुम्ही घ्या. तर आपला फ्रंट साईडचा सुद्धा डीप गळा आहे. तर इथे आपण काय करणार आहोत, आपण मायनस किती केलं होतं बॅक साईडला 2.75 Inch केलं होतं, परंतु फ्रंट साईडला आपण इथे 2.5 इंचच मायनस करणार आहोत. तर इथे आपलं संपूर्ण शोल्डर हे किती येणार आहे, 5 इंचाचं शोल्डर येणार आहे. तर 5 इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या बाजूला सुद्धा मी 5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. आणि सेम आपल्याला ह्याच पद्धतीने इथे खाली पण 6 इंचावरती आपण जे मार्किंग केलं होतं तर ते सुद्धा इथे मुंड्याची जी लाईन आपण ड्रॉ करतो ती आपल्याला इथे 6 इंचावरती मार्किंग करायची आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करायची. सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हे जो बॅक साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला इथे 5 इंचाची शोल्डरची लाईन आहे तिथे ठेवायचं आहे आपल्याला आणि अगदी सरळ पकडायचं आहे. हे बघा सरळ ठेवलेलं आहे मी आणि हे जसं आहे तसं तुम्हाला इथे मार्किंग करून घ्यायचंय. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे बॅक साईडचं मार्किंग करून घ्यायचंय, नंतर आपण फ्रंट साईडचा मुंडा हा मार्किंग करणार आहोत. तर इथपर्यंतच करायचंय आपल्याला, खालच्या बाजूला नाही करायचंय, इथे डॉट डॉट मध्ये घ्यायचंय कारण फ्रंट साईडचा मुंडा आपण हा नंतर ड्रॉ करणार आहोत. तर आता इथे ड्रॉ केल्यानंतर आपली ही जी फिटिंगची लाईन आहे ती सुद्धा इथे मी ड्रॉ करून घेत आहे. आणि आता आपल्याला इथे मोजून बघायचं आहे आपल्या छातीचा चौथा भाग इथे बरोबर येतोय की नाही ते. तर 2 लाईनने थोडंसं कमी येत आहे, तर ते आपल्याला इथे नंतर आपण वाढवून घेणार आहोत, कारण फ्रंट साईडचं कटिंग हे आपण 9 इंचावरतीच करणार आहोत. त्याच्यानंतर इथे अर्धा इंचावरती तुम्ही एकदम सेम त्याच पद्धतीने ड्रॉ करून घेतला मुंड्यात तरी पण चालेल, किंवा अर्धा इंच आतमध्ये येऊन सेप दिला तरी पण चालेल. मी अशा पद्धतीने इथे ड्रॉ केल्यानंतर अर्धा इंच आपल्याला इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हा सेप आपल्याला इथून द्यायचा आहे. दिल्यानंतर आता सर्वात पहिल्यांदा आपली उंची येते, उंची पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने घ्यायची, 4.75 इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने 4.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
मार्किंग केल्यानंतर आपल्याला फ्रंट बाजूला इथे मी 0.75 इंचाचं इथे वाढवून घेत आहे. तर तुम्हाला सुद्धा 36 38 साईज पर्यंत किंवा तुम्ही 40 साईज पर्यंत इथे 0.75 Inch वाढवू शकता. 34च्या आत असेल तर तुम्हाला अर्धा इंचच वाढवायचं आहे इथे. अशा पद्धतीने 0.75 Inch मी एक्स्ट्रा वाढवून घेतलं फ्रंट साईडला. आता इथे सर्वात पहिल्यांदा गळा रुंदी घेणार आहोत आपण, गळा रुंदी सेम असणार आहे. आता इथे आपली गळ्याची उंची घ्यायची फ्रंट बाजूची, तर इथे मी 6.75 Inch घेणार आहे. अशा पद्धतीने 6.75 इंचावरती मार्किंग केल्यानंतर ह्या बाजूने मी 2.75 Inch वरती अशा पद्धतीने, हा जरा फ्रंट बाजूचा थोडासा पसरट गळा आहे, अगदी गोलाकार शेपमध्ये जर तुम्हाला गळा पाहिजे असेल तर खालच्या बाजूला रुंदी ही वाढवावी लागते. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा आहे. मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता आपला आडवा टक्स घ्यायचा आहे, तर 36चा आपला आडवा टक्स घ्यायचा आहे, तर 36 मेजरमेंट आहे, त्याच्यामध्ये पॉईंट दिल्यानंतर आपला इथे आडवा टक्स येतोय 3 पॉईंट म्हणजे 3.5 Inch आणि एक लाईन. अशा पद्धतीने मी 3.5 Inch आणि एक लाईन वरती इथे मार्किंग करून घेत आहे आणि सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. आता उभा टक्स घ्यायचा आहे तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर 36चा आपला चौथा भाग 9 Inch येत आहे. 9 इंचामध्ये आपल्याला अर्धा Inch वरच्या बाजूला शोल्डरमध्ये जातं आणि खालच्या बाजूने शिलाईमध्ये अर्धा Inch जातं. असं आपल्याला 1 Inch ऍड करून घ्यायचं, म्हणजे 10 इंचावरती इथे मी मार्किंग केलं. जर जास्त हाईट असेल तर तुम्हाला इथे 10.5 इंचावरती मार्किंग केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता इथे आपण काय करणार आहोत, हे आपलं मेन उभा टक्स झाला आणि इथून आपला हा आडवा टक्स झाला. ओके, हे जे आपण इथून पॉइंट मोजला ते आपल्या इथून मी डॉट डॉट मध्ये देते म्हणजे तुमच्या लक्षात येते, ते हे आडवा टक्स आपला इथून झालेला म्हणजे दिलेला आहे आपण. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची, तर टक्सची रुंदी मी इथे 3 Inch घेणार आहे 36 साईज मध्ये. तर दोन्ही बाजूला आपल्याला इथे घ्यायचे 1.5-1.5 Inch, म्हणजे 3 इंचाचा टक्स आपण संपूर्ण घेणार आहोत. आणि इथून मी घेणार आहे 2.75 इंचावरती, किंवा तुम्ही 2.5 Inch घेतलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर 2.75 इंचावरती इथे मी हे जे अंतर आहे ते मोजून घेणार आहे. तर आता हे जे 2.75 Inch मार्किंग केलं तर वरच्या बाजूने मोजलं ना तर ते अप्पर चेस्ट म्हणजे जे आपलं योगपट फुल बसच्या खालचं मेजरमेंट घेतो ना त्याचं मेजरमेंट हे येत असतं. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला हे अपर चेस्टचं पण मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलं होतं, तर ते हे इथे येतं. तर इकडनं हे व्यवस्थित 1.5 इंचावरती तिरकं झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर ते सरळ करून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपली टकची रुंदी ही वाढू शकते. आणि इथून आपल्याला हे पॉइंट इथे जोडायचं आहे. आणि इथून 1.5 इंचावरती मार्किंग केलं ते जिथे सरळ लाईन आपली स्ट्रेट जाणार आहे ती तिथे आपल्याला अशी ड्रॉ करून घ्यायची. ड्रॉ केल्यानंतर आता इथे आपल्याला अर्धा Inch ह्या पॉइंट पासून इथे मार्किंग करायचं आहे आणि अर्धा Inch खालच्या बाजूला मार्किंग करायचं आहे. मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला हे 3 लाईन ड्रॉ करायचे आहेत. ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. सर्वात पहिल्यांदा प्रिन्सेसचा शेप आपल्याला इथे द्यायचा आहे.
तर हलकसं 2 लाईनचा आपला हा शेप खालच्या बाजूला येतो अशा पद्धतीने. आणि इथे थोडंसं आपल्याला हा शेप आहे ना आतमध्ये येऊन आणि हा ह्या पद्धतीने द्यायचा आहे. प्रिन्सेसचा शेप आपल्याला इथे द्यायचा आहे. आता इथे ही जिथे टच झालेली तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझं इथे 3.5 Inch आलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा इथे 3.5 इंचावरती हे व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. मी मार्किंग करून घेतल्यानंतर आता इथून आपल्याला ही बॅक साईडचं जे मुंड्याचं माप घेतलं तर ते आपल्याला इथे घ्यायचं नाही. अर्धा इंचावरती कंपल्सरी प्रत्येक मापामध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. सरळ लाईन इथे ड्रॉ करायची आणि इथून आपल्याला स्ट्रेट स्केल ठेवायची आहे आणि इथून हे अशा पद्धतीने बॉक्स तयार करायचे आहे. त्याच्यानंतर हा आपला इथे नवीन आर्महोल तयार होणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपलं हे आर्महोल तयार होणार आहे. तर मी तुम्हाला इथे व्यवस्थित डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आता इथे आपल्याला कमरेचं मेजरमेंट घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथून आपल्याला काय करायचंय, हे 0.75 Inch पासून आपल्याला वरच्या बाजूला 1 Inch यायचंय आणि ही लाईन इथून ड्रॉ करायची आहे. ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथून काय करायचंय, हे बघा, तर हे 5.75 Inch आलेलं आहे, ते इकडे सुद्धा आपलं 5.75 Inch यायला पाहिजे. तर 5.75 Inch आपलं इथे येते, तर ते आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. कमरेचं मेजरमेंट इकडचं 1.5 Inch सोडून द्यायचं आहे आणि इथूनच आपण 7 Inch कमरेचं मेजरमेंट, त्याच्यानंतर आपला 1.5 Inch आपली मार्जिन आणि हा एका बाजूचा टक्स आपला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण 10 इंचावरती इथे मार्किंग केलंय. तर अशा पद्धतीने काउंटिंग केलं तरी सुद्धा इथे 3.75 Inch आलेले आहे. 3.75 Inch इथे सोडून आपल्याला इथे 7 इंचावरती इथे मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायचंय, तरी सुद्धा परफेक्ट मेजरमेंट येत आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचंय, छातीचं मेजरमेंट घेण्यासाठी आता हा टक्स आपला इथे मायनस झाल्यानंतर इथला अंतर हा कमी होणार आहे, तर तो कशा पद्धतीने आपल्याला इथे काउंटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हे पेपर जे असतं ते तुम्हाला फोल्ड करायचं आहे या पद्धतीने आणि ते इथे ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर आपल्या इथे छातीचा मेजरमेंट चौथा भाग घ्यायचा आहे, ते म्हणजे 9 Inch येणार आहे. 9 Inch आणि पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायची आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं मेजरमेंट परफेक्ट येत आहे. तर इथे थोडासा कोना येतोय, तर तो कोना न येता आपल्याला अशा पद्धतीने कोना काढून घ्यायचा आहे. म्हणजे जे पॉइंट तयार होतात ना ते आपलं इथे यायला नको, तर ते व्यवस्थित अशा पद्धतीने उतारमध्ये द्यायचं आहे. आणि इथे जे शोल्डर उतार आहे ते आपण कटिंग केल्यानंतर ते सेम आपण कट करून घेणार आहोत. ओके, आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला फ्रंट बाजूला हुक करायचे असतील तर तुम्हाला इथे अर्धा Inch मार्जिन घ्यायची आहे आणि ती इथे जॉईंट करायची आहे. संपूर्ण इथे आपलं प्रिन्सेसचा मार्किंग झालेलं आहे. आणि इथे हे जर थोडंसं लाईन आपलं सरळ येत नाही, तर ते आपल्याला इथे या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर अगदी एक लाईनचा आपला हा इथे कपडा एक्स्ट्रा कट होतो, तर तो झालं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपलं इथे प्रिन्सेस ब्लाऊजचा इथे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता इथे आपण कट करून घेणार आहोत. तर आपला कट करताना इथे आपला कोणकोणता पार्ट आपण इथे कट करणार आहोत, तर इथे आपला हा जो टक्स आहे तो आपला मेन इथे मायनस होणार आहे, इतका मायनस होणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आपला हा जो पार्ट आहे तो बॅक साईडच्या मुंड्यापेक्षा इथे हा एक्स्ट्रा येतोय, तर तो आपण अशा पद्धतीने हा मायनस करणार आहोत. त्याच्यानंतर हा टक्स इथून आपला हा मायनस होणार आहे, तर इतका आपला हा टक्स मायनस होणार आहे. त्याच्यामुळे तो मी तुम्हाला पिंक कलरच्या लाईनने हा ड्रॉ करून दाखवते. हे सुद्धा आपलं कट होणार आहे. त्याच्यानंतर मेन पॉइंट म्हणजे आपला जे बॅक साईडचा पार्ट आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे, तो इथे ठेवायचा आहे आणि इथे मार्किंग करायचं आहे. जिथवर येईल तो मार्किंग करायचा आहे आणि इथून आपल्याला ही लाईन फायनल आपली प्रिन्सेसची इथे ड्रॉ करायची आहे. आणि हा सुद्धा भाग आपला इथे मायनस होणार आहे, इतका भाग मायनस होणार आहे, हे बघा. तर अशा पद्धतीने आपलं हे प्रिन्सेसचं संपूर्ण इथे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता इथे आपण कट करून घेणार आहोत. आता इथे आपण जसं मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे कट करून घेणार आहोत. अगदी जसं आपण नंतर फ्रंट साईडला हे नवीन आर्महोल तयार केलं होतं तर त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. जसा प्रिन्सेसचा शेप दिलेला आहे त्याच मार्किंगवरनं व्यवस्थित कट करायचं आहे. तर मी ज्या पद्धतीने कट करत आहे तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप पद्धतीने इथे कट करून घ्यायचं आहे. तर आपला हा प्रिन्सेसचा पार्ट एक कट करून झालेला आहे. आता इथे आपण टक्स हा काढून टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 3 इंचाचा टक्स आपण इथे काढून टाकलेला आहे. आता इथे आपल्याला हा जो टक्स आहे तो पण काढून टाकायचा आहे, तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर फ्रंट साईडचा आपल्याला इथे गळ्याचं जसं मार्किंग केलेलं आहे त्याच मार्किंगवरनं आपण इथे कट करून घेणार आहोत. आणि फ्रंट बाजूला तुम्हाला हुकाई करायची असते तर अर्धा Inch आपण एक्स्ट्रा घेतलं होतं किंवा 3 लाईनचं सुद्धा मार्जिन तुम्ही इथे घेऊ शकता. आणि बॅक साईडला हुकाई करायची असेल तर बॅक साईडला घ्यायचं आहे.
तर हे ऑप्शनल आहे तुम्हाला बॅक फ्रंटला. आणि इथे आपण हे मी मार्किंग करत आहे, इथे आपल्याला कपड्यावरती कट करताना आपल्याला एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे फक्त. तर ते आपण ज्यावेळेस कपड्यावरती कटिंग करणार Paper cutting ठेवून त्यावेळेस आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे जे शोल्डर उतार आहे ते आपल्याला बॅक आणि फ्रंटचा शोल्डर व्यवस्थित बरोबर ठेवायचं आहे आणि आपल्याला हे अगदी बरोबर कट करायचं आहे. गळा मी अजून कट केलेला नाही, कारण तुम्ही गळा जर कट केला तर परत आपल्याला दुसरा शेपचा जर कट करायचा असेल त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, जसं तसं पॅटर्न ठेवायचं आहे आणि नंतर गळा आपण इथे कट करणार आहोत. थोडंसं फ्रंट बाजूचा शोल्डर हा एक लाईन थोडासा जास्त येतोय तर तो आपल्याला बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे बरोबर मार्किंग झालेली आहे. अशा पद्धतीने इथे आपण कट करून घेतलेले आहे. तर संपूर्ण इथे आपलं प्रिन्सेसचं कटिंग झालेलं आहे, फक्त स्लीवचं कटिंग बाकी आहे. तर स्लीवचं कटिंग 3 इंचाची आहे, तर मी तुम्हाला स्लीवचं 10 इंचाची आणि 3 इंचाची स्लीवचं कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता, तर तो व्हिडिओचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ते तुम्हाला बघायचं आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. तर इथे संपूर्ण कटिंग आपल्याला आपली झालेली आहे. आणि आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.